लोक आहे ना, त्यांनी माझा देश नासवला, बरोबर. आणि आम्ही लई शहाणी, काय आहे? आम्ही लई शहाणी, दीडशे आणि आम्हीच, आम्हाला द्या, आम्ही चालून दाखवतो. मग ते असे उठून चालायला लागतं का? ज्यांना देश बदलायचा आहे त्यांनी असं भाव चढून चालेल का? मला सांगा बरं. नाही चालणार. राजकारणातला नेता हा न लाचार होता, तुम्हाला आहे ना नाकावर टिचून तुम्हाला सांगू राहिला बरं का. आणि असंच केलं पाहिजे. देश बदलायची भाषा करायची आणि आपल्याला वेळ देता येत नाही, चालणार नाही. हा वेळ तुमचा मी आतापर्यंत वीस महिन्यात किती वेळा घेतला दादा? सांगा ना तुम्ही, काय कॉन्ट्रीब्युशन बरं? मग असं म्हणलं का नाकातले केस जळत आहे, असं नाही चालणार. तर शांततेने ऐका, खुलासा करतोय मी. हा जो काही राडा झाला ज्याच्यामुळे तुम्ही आता इथे उभे आहात,
चालू आहे का?
चालू चालू.
तर त्याच्यातला हिरो अशोक लेलँडचा मॅनेजर युसुफ खान पठाण.
मिलन हो सर, हिरो कायचा मिलन
नाही नाही, hero. Thank you Yusuf Pathan,
Yusuf Sardar Pathan,
Yusuf Sardar Pathan, thank you.
Yusuf Sardar Pathan Mahavir मोटर्सचा manager,
Mahavir मोटर्सचा manager. ओ सचिन महाजन, सचिन महाजन स्वीकृत नगरसेवक.
ज्याने गुन्हा दाखल केला.
हा, स्वीकृत नगरसेवक सचिन महाजनांचं इथे नाव महावीर आहे, पण त्याचा मालक सचिन महाजन आहे. हा मराठी माणूस आहे. लय लोकांनी ते मारवाडी बिरवाडी काय काय लफडे लिहिले त्याच्यामध्ये महावीर नावामुळं, पण सचिन महाजन त्याच्यातला डॉन निघाला. आम्हाला नंतर कळलं बरं का भाऊ तुम्ही त्याचे मालक आहे. हा हा ऐका,
ओ माग वा थोडे. सगळे तोंडाजवळ झाले इथं.
तर हा युसुफ खान पठाण हा ऑन बिहाफ ऑफ अशोक लेलँडचं महावीर व्हील्स या दुकानाचा manager, on behalf of Mahavir Wheels, त्यांनी माझ्या विरोधात खंडणीची तक्रार दाखल केली. पण त्यांनी पाहिलं, भाईला लाखो लोक शिव्या घालून राहिले, त्याची आई झाली ना सिरियस. हा ना, ते म्हणे लय आजारी पडेल म्हणे, घरचे लय शिव्या देऊ राहिले आणि त्याचे लय नातेवाईक माझे फॉलोअर आहे, डाय हार्ड फॅन, ते त्याला शिव्या देऊ राहिले. त्याला झोप नाही, तीन दिवस झाले त्यांच्या घरात झोपा नाही, झोपा आराम गेलाय, इतकी बदनामी होऊन राहिली. तर तो म्हणाला भावे सरांनी माझ्याकडे अडीच लाख कधीच मागितले नाही. आणि आज थांबा, रेकॉर्डिंग आपण ऐकवणार आहे. अडीच लाख रुपये भावे सरांनी मागितले नाही, मी कधी देण्याचा प्रश्न उद्भवत नाही, मला यांनी फक्त सांगितलं जाऊन सही करायची आहे. पण आता हे ना दूध पिते बच्चा सारखं बोलणं झालं बरं का. तुला मॅनेजर केलं तिथलं महावीर व्हीलचं, आणि तू इतका दूध पिता बच्चा आहे काय, सही करायला नेलं मी सही केली, पागल. तर तुला आणतो मी आता तो खुलासा करतोय, तुझं रेकॉर्डिंग करून घेतलं बरं का आम्ही.
खाली बसा. करतोच
हा, आता त्या सगळ्या प्रकरणातली हवा जाणार आहे बरं का.
संपत.
तो म्हणतो कंपनीने मला सही करायला लावली आणि भावेनी खंडणी घेतली अशी ती तक्रार, तर त्याच्यावर तू सही केली आणि खरी भावेंनी खंडणी घेतलेलीच नाही, मागितलीच नाही.
नाही, मागितली मागितली मागितलीच नाही.
तर असा खुलासा करणार सगळं स्टेटमेंट तुम्हाला ऐकवतोय, लाईव्ह वर पण ऐकू. आता आता गेली का पंचर झाली का गाडी सगळी?
तृप्ती सोनवणे पंचर
Thank you Trupti madam.
tyre फाटले direct, Tyre फुटले डायरेक्ट.
सांगू थोडं शांतता
अरे सगळे व्हिडिओ मागे
हा.
काही नाही, तो आपण त्याचा फोटो लावून मस्त चिटकवून.
अरे रेकॉर्डिंग भेटून जाईल तुम्हाला, आता ऐका.
हो, ग्रुपवर पाठवून देतो
हा, आता ऐका फक्त.
आता ऐका.
त्याचा फोटो लावून आहे ना मस्त आपण व्हायरल करणार आहे. आता जे भावे सरांचा एक मोबाईल
नाही नाही, ऐकू दे. बस, खाली बस, खाली बस. ए प्लीज कोऑपरेट करणार आहे का नाही? हा, ऐका.
सरांनी मला पाठवून दिलं म्हणे तिथं जा आणि तिथं करून घे म्हणे ती तक्रार.
Hidden camera.
तक्रार नोंदवून घे म्हणे तिथं जाऊन तू अं, ते लोक आले बस त्याच्यावर मला माहित नाही ना एवढं.
तुम्ही जी एफ I R केलेली आहे ती भावेविरोधात करे का डायरेक्ट पक्षाविरोधात करेल?
मला माहित नाही एवढं.
काय म्हणतात? पक्षाविरोधात केलंय ना साहेब, पक्षविरोधात म्हणजे हे बघा, मी एवढं माहित नाही, मला तक्रार नोंदायला सांगितलं मा- माझ्या साहेबांनी मला पाठवून दिलं आणि मा- मा- तुझं नाव येणार नाही, तू तिथं जा म्हणे. आणि त्या देशमुखला सांगितलं, देशमुख बरोबर होता, देशमुखने सर्व सांगितलं असं असं घडलं, हा हा असं असं घडलं. पण ते काय बोले, महावीर वेस तर्फे अ, तू जा, तू तिथं सही कर. मी ती सही केली यार. आज माझं नाव एवढं बदनाम, आज माझं एवढं एवढं बदनाम झालंय.
मा- माझं नाव
हा.
सचिन सरांकडे मागितली का देशमुख सरांकडे मागितली? मला वाटतं तुमच्या नावाने कंप्लेंट आहे, खंडणी तुमच्याकडे मागितली असं.
अहो, माझ्याकडे कशाला मागणार ते?
सरांचा लाईव्ह करा.
हॅलो.
हा.
ते मा- अहो मी एवढं लोकांचं, मी पण समाजसेवक आहे, मी तर मध्ये तुमचे काम करतो ना.
मला मला एवढं माहिती आहे.
हा, समाजसेवक आहे.
तुमच्याकडं तुम्ही मला बोलले होते.
बरं चला जाऊ दे, आपल्याला तर म्हणतात तपेला कळलं तर ते तर त्यांनी दिली आहे कबुली.
मागे या सगळ्यांनी.
तो म्हणला मी काही भावे सरांना खंडणी दिली नाही, तर त्यांनी माझ्याकडे मागितली नाही.
नाही, आणि
तर आता हा गुन्हा पण मालकांनी नोंदवायला लावला.
गुन्हा पण मालकाने सांगितलं.
मालकाचं नाव पण सांगा.
मालकाचं नाव सचिन महाजन, स्वीकृत नगरसेवक, माजी स्वीकृत नगरसेवक. आणि त्याच माझातनं दाखवलेला आजचा इंगा या. पण आला तर कसा भुंगा घुसला मागून पुढून. तर हा, आणि तुमच्या लय तक्रारी आलेल्या आहे.
तक्रार आलेली.
आता तुमच्या अशोक लेलँडची डीलरशिप गिळल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि तुम्ही आहे ना, तुम्हाला एक वाईट सवय आहे सचिन महाजन, पोरांकडनं कामं करून घ्यायचे आणि त्यांचे पगार द्यायचे नाही. तीस पोरांचे पगार आता तुमच्या छाताडावर मूग दळायला येतो आम्ही पा. आणि हे बघा, आम्ही काय म्हटलंय माहिती का तक्रारीमध्ये, की म्हणे भावे न्यूसेन्स क्रिएट करतो म्हणे.
सचिन महाजन कमिशनर सोबत.
हा, कमिशनर साहेबांसमोर हे सचिन महाजन, हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यांच्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा. हे कमिशनर साहेबांबरोबर सचिन महाजन.
दोघांचे साठे लोटे.
गायब होता ना.
हा, आणि हे काय म्हणतात माहिती का, सोसायटीमध्ये भावे न्यूसेन्स क्रिएट करतो.
सचिन महाजन मुर्दाबाद, सचिन महाजन मुर्दाबाद,
युसुफ पठाण मुर्दाबाद, युसुफ पठाण मुर्दाबाद, तृप्ती सोनवणे मुर्दाबाद, इंदिरानगर पोलीस स्टेशनची पी I Trupti Sonawane मुर्दाबाद.
युसुफ पठाण मुर्दाबाद.
बस, हा ऐका, तर अशा प्रकारे सगळा भंडाफोड झालेला आहे.
झालेला आहे.
ओपन कोण कोण झालं बघा. Trupti Sonawane expose, Sachin Mahajan expose, Yusuf Khan Pathan expose आणि भदाने एक्सपोज. सगळेजण एक्सपोज झालेले. करा दाखल करा गुन्हे काय दाखल करायचे. आणि जन
नाही, म्हणजे असा खोटा गुन्हा दाखल केला, खोटा.
हा असा खोटा गुन्हा दाखल केला, निखालस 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 हो, त्याला विशेषण निखालस निखालस खोटा गुन्हा दाखल केला तुम्ही, त्याचा भंडाफोड आम्ही आता केलेला आहे.
या सगळ्यांवर आता गुन्हे दाखल करू आपण.
आणि हे बघा, ही ती त्या लोकशाहीची संविधानाची ताकद आहे की न्यूसेन्स क्रिएट करतो. आता तक्रारदारांनीच सगळी हवा या प्रकरणाची काढलेली आता, त्यामुळे सचिन महाजन तुम्ही हरले, अशोक लेलँड कंपनी हरली, पोलीस हरले, तृप्ती व्याज तृप्ती सोनवणे मॅडम हरल्या, सगळे हरले तुम्ही आता.
केस एकदम किचकट झाली.
हा आमच्या आमच्याशी डोकं नका लावू आणि सगळ्यांनी आमच्यापासून सावध राहा बरं का भाऊ. मोकळं आणि मोकळं आणि अरे मोकळं. हा हा
टोपी पासून सावध राहा.
लाईव्ह लाईव्ह बंद होणार नाही.
हा आणि लाईव्ह बंद होणार नाही. आम्ही न्यूसेन्स वगैरे क्रिएट करत नाही. लुटारूंना, चोर दरोडेखोर डाकूंना, जनतेचं रक्त पिणाऱ्यांना, मग ते पतसंस्थांच्या मागून चाललेली खाजगी सावकारी असो, कोऑपरेटिव्ह बँकांच्या मागून चाललेली खाजगी सावकारी असो, किंवा वसुली माफिया टोळ्यांचे प्रतिनिधी असो, ब्लड बँका असो, लुटणारे दवाखाने असो, नंतर तुमचं महसूल खात्यातला भ्रष्टाचार असो, आरटीओतला भ्रष्टाचार असो, पोलीस स्टेशनमधली अरेरावी असो, सगळ्यांचे कंबरडे तोडणार म्हणजे तोडणार, कोणाला नाही कंबरडे तोडणार म्हणजे कोणाला नाही, कारण तुम्ही आमचे नोकर, कारण तुम्ही आमचे आणि मालक मालक, अरे या देशाची मालक मालक, अरे या कलेक्टरची मालक, या आयुक्ताची मालक, आमदार खासदार मंत्र्याची मालक, विधानसभेची मालक, राज्यसभेची मालक, विधान परिषदेची मालक, लोकसभेची मालक, राष्ट्रपती आणि राष्ट्रपती भवनाची मालक, राज्यपाल आणि राजभवनाची मालक, झेडपी मनपा पंचायत समित्या ग्रामपंचायतीची मालक, मालक मालक अरे या देशाची मालक मालक.
नोंदी घ्यायच्या, नोंदी नोंदी टाकायसाठी गेलाय जातात.
आता तुम्हाला नाकावर टिचून सांगितलेलं आहे आणि मी नाही म्हणत, हे मी म्हणतो का? कोणी म्हणलंय? मग माझं डोकंच नाही ना रावती. आणि तरी तुम्ही म्हणता भावे येडा आहे, भावे आमच्या मागं लागतो. अरे तुम्ही येडे, तुम्ही एमपीएससी केली ना, संविधानाचा अभ्यास कोणी केला? इथं मला संविधानातलं ओ का ठो कळत नाही, मला सरधोपट मार्ग कळतो की बाबांनी काय पाहिलं, गरीब जनतेला न्याय मिळणारं सुटसुटीत संविधान. मी कॉमन सेन्स लावून राहिलो. तुम्ही मला कलम विचारा बरं संविधानातले, काही माहित नाही.
आम्ही आहेत ना.
हा, मेडिकल मधलं काही माहित नाही, किराण्यातलं काही माहित नाही, ऑटोमोबाईल मधलं काही माहित नाही, बँकांमधलं काही माहित नाही, महसूल मधलं काही माहित नाही. माहिती काय आहे? डोळ्यात पाणी दिसलं की ते डोळ्यातलं पाणी पुसायचं. एवढाच कॉमन सेन्सचा कार्यक्रम आमचा सुरू आहे आणि तुम्ही सगळे त्याचे साक्षीदार आहात.
सर, सगळ्यांना एवढं सांगा ना, द्यायचीच असेल तर नवी मध्ये आम्हाला खंडणी द्या.
हा, ओ तृप्ती मॅडम, तुम्ही लाईव्ह मध्ये खंडणी वसूल करायला लावत होते. आणि आणि एकशे बारा चे पोलीस तुमच्या समोर नाही.
तुम्ही करून दाखवा बरोबर आता.
आणि मी काय ते मिस्टर इंडियाचं घड्याळ घालून गेलो होतो का तिथे, काहीतरी बोलत राहायचं.
त्या मीडिया समोर स्पष्ट म्हटलेले आहे का बाबा जितेंद्र भावे होते.
तर अजिबात हा हा अजिबात
हो सर, याच्यामध्ये एक खुलासा करायचा आहे मला.
हा
तृप्ती मॅडमची चुकी नाहीये तर हा जर सीपी पर्यंत जर याची ह्या चोराचे जर हात आहे तर सीपी मॅडम त्याच्या विरोधात कशी जाईल?
हा हा ते हा ते हा हा
या फोटोवर एवढं मेन सीपी कर्णिक सरांचा हात आहे सगळा
तो फोटो सेव्ह
हा
याच्यामध्ये आणि तिथून दबावाने हे झालेले आहे.
करून ठेवा बरं का. फोटो कोणी दाखवला आता तो?
हा
फोटो सेव्ह करा.
बाहेर बाहेर माल मोकळं
तर हे बघा, हा खुलासा सगळ्यांच्या लक्षात आला का? आता या केस मधली हवा निघाली का? आता जर आपल्याला पोलिसी छळाचा सामना करावा लागला तर
करू ना, एवढं काय
बरं, एक मिनिट, एक मिनिट, मला एक विचारायचंय. ते जे कॉल रेकॉर्डिंग दाखवलं त्या आधारावर आपण आता लाईव्ह बोललो, उद्या तो जर पलटून पडला तो माझा कॉल नव्हता किंवा काय?
ए भाऊ, तुला पलटून पडायचं तर पड, तुम्ही कॉल पडणार आहे.
आपल्याला काय
नाही, काय अडचण नाही.
तसेही तुम्ही आहे ना,
आपल्याकडे इनकमिंग म्हणजे पुरावे सांगायचा उद्देश असा, इनकमिंग कॉल आलेला आहे, सीडीआर बीडीआर काय चौकशी करायची करून घ्या, तो खरा आहे.
ते करतच नाही तुम्ही.
तो बदलणार नाही.
एक मिनिट, एक मिनिट प्लीज. तर अशा पद्धतीनं खुलासा केला आणि या प्रकरण ऐका रे, सामान्य माणसांमध्ये ताकद निर्माण करणारी ही घटना आहे.
Thank you Trupti ma'am.
हा, thank you Trupti madam. तर सामान्य माणसाला तुम्ही मालक बनवल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत आणि ही सभा इथे संपली असं मी जाहीर करतो आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की हा देश हा देश तुमचा माझा दीडशे कोटी जनतेचा आहे आणि त्याचे आपण सगळे हा, तर या मालकाला सलाम झाला पाहिजे.
आणि मी पण चप्पल घाल.
आणि आणि हा व्हिडिओ
वंदे वंदे.
हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण की सगळीकडे पोहोचायला पाहिजे.
सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न जो झाला त्याचा आम्ही धिक्कार करतो.